Good morning everyone, नमस्कार मंडळी. आपल्या चॅनलच्या नवीन व्लॉगमध्ये खूप दिवसांनी तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. I hope सगळे छान असाल. तर हा व्लॉग कधीचा आहे सांगते आहे. हा व्लॉग आहे 20 मार्चचा. सकाळी सकाळी मला टिफिन बनवायचा आहे. तर आज माझ्याकडे पालेभाजी होती. खूप दिवसांनी मी पालेभाजी आणलेली आहे. एक लाल माटासारखी भाजी असते बघा, सेम हिरवा माठ असतो तो, त्याला अशी टोकदार पानं असतात, तसे गोल पानं तांदूळ जे असतो तो नाही, असं टोकदार पानं असतात, त्याला काय म्हणतात तुमच्याकडे मला माहीत नाही, पण ते हिरवा माठ म्हणतात त्याला काही ठिकाणी. आमच्याकडे त्याला दारची भाजी म्हणतात. ती भाजी मी आज बनवणार आहे खूप दिवसांनी. काल मी माझ्यासाठी पण थोडी बनवलेली, आपण ह्यांनी नव्हते काल, त्याच्यामुळं की नाही आज म्हटलं तर काय करावं, दुसरी भाजीच नाही आहे, तर मग त्यांच्यासाठी मग टिफिनला पण देणार आहे मी. तर टिफिन कशासाठी बनवायला लागले, तर रात्री की नाही अचानक लालूचा फोन आलेला की असं असं आणि मला पाठीत खूप दुखायला लागले, खूप त्रास व्हायला लागला आहे, म्हणून ती रडायलाच लागली अचानक. त्यामुळं मग साहेबांना अचानक असं पुण्याला जायला लागलं. पण मंडळी त्याआधी तुम्हाला सांगते की आज आहे आमची anniversary, <laughs> लग्नाचा वाढदिवस आहे आमचा 24वा. 24 वर्ष कंप्लीट झाली. कधी कंप्लीट झाली 24 वर्ष काय समजलंच नाही. आता तसं तर आमचा आज काहीतरी वेगळा प्लॅन होता, पण मुलांच्या समोर काय करणार, नाईलाज झाला आमचा. आणि मग रात्री तिचा फोन आल्यामुळं अचानक की नाही ह्यांना असंही आज सुट्टी होती, तर ह्यांना बोलले मग काय माझा जीवच राहीना. आणि मग म्हटलं जावं असू द्यावं, आणि म्हटलं जाऊ दे आपण कुठं जायचं ते राहू दे, कॅन्सल करू आपण, आणि तिला जाऊन एकदा घेऊन या, बरं वाटत नाही आहे तिला, तर म्हणून मग ते जाणार आहे. तर मला सकाळी आता टिफिन द्यायचा आहे. तर टिफिनला मी ही भाजी करणार आहे आणि चपाती करणार आहे. तर काय करणार, नाईलाज झाला. <laughs> आणि बऱ्याच लोकांनी मला माझ्या व्लॉगमध्ये माझे व्लॉग मिस केले, सगळ्यांनी मला मिस केलं. आणि मला असं वाटत होतं की अरे जाऊ दे, कुणी आपल्याला बोलणार पण नाही, कुणी विचारणार पण नाही की का व्लॉग्स वगैरे आलेले नाही आहेत किंवा असं मला वाटत होतं. पण असं नाही आहे, आपल्याला मिस करणारे भरपूर लोकं आहेत. बऱ्याच 2-3 लोकांनी मला कमेंट केली, 2-3 लोकांनीसुद्धा कमेंट केली, हे माझ्यासाठी खूप आहे, खूप खूप आहे. तुमच्यासारखी माणसं मला जोडता आली, तुमच्यासारख्या मैत्रिणी मला मिळाल्या, हे माझं भाग्यच आहे. कारण की आपण कोण कुठले, तुम्ही कुठं मी कुठं, आणि तुम्ही लोकं मला मिस केला किंवा माझी आठवण काढला, ह्याच्यातच माझं म्हणजे सगळं भरून पावलं की यूट्यूब चॅनल चालू केल्याचं मला त्याच्यातच सार्थक मिळालं, की माझ्या जीवनातच सार्थक झाल्यासारखं वाटतं की चांगले चांगले माझ्या मैत्रिणी मला मिळाल्या तुमच्या माझे व्ह्युअर्स म्हणून तुम्ही माझी एक फॅमिलीच आहात. तर आज आमचा लग्नाचा वाढदिवस आहे, तर सगळ्यांना सगळ्यांना आम्ही जे कोणी आमच्यापेक्षा मोठे असतील ते सगळ्यांना आम्ही दोघं पण नमस्कार करतो. तुम्ही नक्की आम्हाला आशीर्वाद द्या. तर ही जी हिरवा माटाची भाजी असते ना, ती आई आमची कच्चा कांदा आणि थोडंसं 1-2 मिरच्या अशा उभ्या टाकून की नाही तसंच फोडणीला घालून करते, खूप टेस्टी लागते बरं का. आमच्या शेतातली भाजी भारी लागते, पण मी ही तशी करत नाही आहे. लसूण घातलेला आहे मी, कांदा चांगला जास्त परतवायचा नाही, कांदा थोडा कच्चाच ठेवायचा. आणि मिरच्याला मोठ्या घातलेल्या आहेत, कारण की साहेबांना आमच्या की नाही बारीक मिरची घातलेली आवडत नाही, त्याच्यामुळे मी मोठ्याच मिरच्या करते. आणि त्या मग कसं आहे भाजीमध्ये दिसतात, मग त्या काढून पण टाकता येतात, त्यामुळे अशा मोठ्या मोठ्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. आणि आता भाजी घातले.
हे आमच्या गावाकडच्या शेतामध्ये आमच्या खूप भाजी असते. ह्या दिवसात की नाही ऊस करतात ना, तर ऊसाच्या ह्याच्यामध्ये की नाही ही घालतात भाजी आणि खूप टेस्टी पण लागते ती भाजी की नाही. संध्याकाळच्या वेळेला माझी सवय होती, मला भाज्या निवडणे, शेतातल्या भाज्या वगैरे जाऊन आणणे हिची फार आवड. मला सगळे चिडवायचे, अजून पण म्हणतात गावाकडं तिला आधी कसं की तू जाऊन आणणार ओटी असं की नाही, आपलं गाऊन वगैरे असेल किंवा ड्रेस असायचे तेव्हा ते ड्रेसच्या ओट्यामध्ये असं घालून की नाही फ्रॉकमध्ये असं भरून शेतातली भाजी घेऊन यायचं आणि कट्ट्यावर निवडून मग मस्त असं करून भाजी ताजी ताजी खायचा. हा माझा आवडता छंद तेव्हा पण लहानपणापासून आहे. स्वयंपाकात मी अगदी खूप लहानपणी घुसलेले, म्हणजे सहावीला पाचवी सहावीला असल्यापासून मी स्वयंपाक करते. माझ्या भाकरी तर मी तेव्हापासून करायला शिकले, कारण की आम्ही शेतामध्ये राहायला गेलो आमच्या गावातून आईसोबत आमच्या, आणि मग की तिथं सगळी जबाबदारी माझ्यावर पडली होती आणि मी मोठी असल्यामुळं सगळ्या जबाबदाऱ्या पडत गेल्या आणि मग ते ॲटोमॅटिक जबाबदारी पडली ना की माणूस बरोबर शिकतं, त्याला काय असं वेगळं असं शिकवावं लागत नाही. त्यामुळं भाकरी तसं तर की नाही आमच्याकडचा हा पारंपरिक रोजचा डेलीचा रेग्युलर हे आहे, त्याच्यामुळे की नाही भाकरी करणं आमच्याकडच्या सगळ्याच मुलींना सर्रास जमतं. म्हणजे अशा शहरात कसं चपाती लोकांना जास्त जमते, भाकरीचा हा प्रकार जास्त कुठली जमत नाही, तसं की तसं नाही आहे आमच्याकडं. आमच्याकडं भाकरीच खाल्ली जाते, तांदळाची, नाचणीची, ज्वारीची अशी भाकरी. ते बाजरी वगैरे होत नाही आमच्याकडं, त्यामुळे बाजरीची वगैरे भाकरी कधी खाल्ली जात नाही. तर मी इकडं भाकरी करणार होते आधी, म्हटलं पण टिफिनला की नाही भाकरी थोडीशी घट्ट होते, कारण की माझ्याकडं असं मिक्स पीठ आहे, तुम्ही बघितलेलंच आहे. जे थालीपीठाला मी जी भाजणी केली होती ना त्याच पिठाच्या मी माझ्यासाठी पण भाकरी करते आणि खरंच खूप चांगलं आहे बरं का, शुगर वाढत नाही त्या भाकरीनं, त्यामुळे मी तीच भाकरी आजकाल खायला लागले. आणि इकडं मी सध्या चपात्या करायला घेतलेल्या आहेत, त्यांच्यापुरत्या एक 2-4 चपात्या करणार आहे, कारण डॉलू पण खाईल येताना म्हणून मग. आणि तिला रात्री फोनवरच सांगितलं की तू तुझी तयारी करून ठेव, बाबा आले की पटकन निघायचं म्हणून. ह्यांनी रात्रीच शाळेला ॲप्लिकेशन केलं, मेल केला, असं सगळे बऱ्याच भानगडी पोरांसाठी करायला लागते, काय करणार नाईलाज आहे. आज थोडंसं anniversary होती आमची आणि म्हटलं डालू पण येते, आणि anniversary ला असं काय होईल असं आधी वाटलं नाही, असं काय म्हणजे डॉलला जाऊन आणावं लागेल असं काय कल्पना पण नव्हती. तर साहेब बोलले की मला आता काय देऊ नकोस ब्रेकफास्ट वगैरे, एवढ्या लवकर काही भूक नाही मला. तर आज काय कसं काय माहिती, आम्ही सकाळ सकाळी तसं तर की आम्ही घरात कुणीच सकाळी सकाळी उठल्या उठल्या चहा वगैरे घेत नाही आम्ही, उपाशीपोटी अजिबात चहा घ्यायचं नाही, खूप ॲसिडिटी होते त्याच्यामुळं. पण ह्यांनी बोलले अगं दे चहा थोडासा आणि एक अर्धी चपाती खाईल मी. तर ही बघा भाजी केलेली आहे, मी चपात्या दिलेल्या आहेत आणि फ्रूट्स आहेत, म्हटलं घरात होते फ्रूट्स, तर येताना त्यांनी मग वाटेत वगैरे खातील म्हणून दिलेत मी. हो अगं म्हणायचं राहिलं की हॅपी anniversary.
हो, हॅपी anniversary.
चला बाय, घेऊन या लवकर लेकीला.
आता मी योगा करणार आहे, तर उन्हामध्ये योगा करते बघा, ऊन छान येतं आमच्या घरात असं सकाळी. आता बरोबर 7:15 झाले आहेत. 7:30ला म्हणजे 7ला 5, 7:30ला 5 मिनटं असताना योगा चालू होतो आहे. 3 सेशन असतात, 6:30, 7:30, 8:30चा. मी 7:30चा सेशन जॉईन करते. आता थोड्या वेळात चालू होईल. हाच आहे बघा तो. आणि हा पेड योगा आहे, त्यामुळे याची लिंक देता येत नाही. त्याचं एका वर्षाचे मी 4000 रुपये पे केलेले आहेत. खूप छान योगा असतो हा. ह्याची पर्सनल लिंक पाठवली जाते. आता हा थोड्या वेळात चालू होणार आहे. हा 45 मिनिट्सचा योगा असतो डेली. खूप खूप सुंदर शिकवतात, छान असतं. सौरभ बोत्रा म्हणून त्यांचं यूट्यूब चॅनल आहे बघा, बघू शकता तुम्ही त्यांचे व्हिडिओज. तिला व्हॉट्सअपला ह्यांची लिंक पाठवली जाते आणि मी हे टीव्हीशी कनेक्ट करते माझा मोबाईल. हे बघा चालू झालं आहे.
हेलो. ओके, सो आज है international happiness day. क्या बात है।
Happiness day.
और वो भी थर्सडे को। The coincidence is of course 1 out of 7, मतलब कि इसी दिन तो होता ही, बट लकीली थर्सडे को है तो आज हम लोग थोड़ा ज्यादा हंसेंगे। <laughs> Let's start with our Surya Namaskars and then we will do our regular session.
खूप छान असते.
You have an option to just do breathing as well. Your choice. So you can do box breathing, you can do any format of breathing that you like, or you do Surya Namaskars. If you can, please continue.
चला आता मी पण स्टार्ट करते.
In, out, in, out, and then breathe in, breathe out, breathe in, breathe out. मुंह से सांस नहीं लेंगे जितना हो सके. You always breathe in the nose and breathe out and laugh. Okay? So you breathe in full so that you can create that pressure. It is really good for your lungs, good for your immune system. Continue. Now, breathe in, breathe out, breathe in.
yoga करून झालेला आहे आणि ब्रेकफास्टमध्ये आहे आज माझ्याकडं मेलन. मी कधीतरी फ्रूट्स किंवा सलाद सुरुवातीला खाते सकाळी सकाळी उठल्यानंतर की नाही. ब्रेकफास्ट माझा म्हणजे बरंच काही काय असतं, ज्यूस वगैरे असतो तो तर मी घेतेच, तुम्हाला दाखवलेलेच आहे. सदाफुलीची पानं खाते 4-5 कधी कधी, त्याच्यानंतर ब्रेकफास्ट करते. हॅलो एव्हरीवन, नमस्कार मंडळी. आणि सकाळपासून नंतर मी अजिबात ब्लॉग कंटिन्यू केलेला नाही आहे. इथं पाठीमागं की नाही काम चालू असल्यामुळे इतका आवाज येतो ना की काय विचारूच नका. काय सांगायचं, <laughs> जेव्हा मी बोलायला घेते ना तेव्हा बरोबर पक्का आवाज येतो. आणि डॉलू आमची येणार आहे, तर आज आहे आमची anniversary. आज आमचा कुणी बाहेर जायचा प्लॅन होता, तर रात्री तिचा अचानक फोन आला, त्याच्यामुळं की नाही मग ते ह्यांना जायला लागलं पुण्याला तिला आणायसाठी. आता डेक्कनला बसले, 3:30ची डेक्कन होती तिथून पुण्यातनं. आता 6, 6:30 वाजेपर्यंत पोहोचतील. आता वाजलेले आहेत 5. म्हटलं मी स्वयंपाक करून घ्यावा त्याआधी. सगळं कपाट वगैरे सगळं आवरून घेतलं, कारण तिचे कपडे तिला व्यवस्थित मिळाले पाहिजे आल्यानंतर. कुठे शोधत बसा कुठे ठेवलेत काय. तिचं कपाट आहे वेगळं, पण कधी माझ्या कपाटात पण थोडे तिचे कपडे होते, ते सगळे शोधून व्यवस्थित कपाट बिपाट लावलं दिवसभर. आणि एक पिक्चर बघितला मी, खूप छान पिक्चर होता, आपलं हॉटस्टारवरती बघितला. आपला एक ते इराकचं युद्ध झालं होतं ना, त्याच्याबद्दल होता तो पिक्चर. आणि त्याच्यामध्ये इतका वेळ गेला ना तो पिक्चर बघण्यात बघण्यात, असं काम करते असं बघते, काम करते असं बघते, असं चाललेलं माझं दिवसभर. त्यामुळे की नाही खूप लेट झाला. म्हटलं आता छोले भटुरे, सॉरी छोले आणि पुरी करणार आहे मी, भटुरे काय नाही, छोले आणि पुरी करणार आहे. ते पीठ मळून ठेवलं आहे, इकडं छोले वगैरे उकडून ठेवलेले आहेत बघा. सकाळीच मी की नाही 12 वाजता गरम पाण्यात उकडत घातले, म्हणजे सॉरी भिजत घातले, आणि मग ते भिजले व्यवस्थित. आता उकडून पण घेतले आणि सगळा मसाला करून घेतला आहे. मसाला म्हणजे काय, कांदा, अद्रक, लसूण ह्याची एक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर हा टोमॅटोची प्युरी आहे आणि खडे मसाले घालायचे आणि जिरं, हे एवढंच असतंय. आणि छोले मसाला थोडासा घालून की नाही करून घ्यायचं छोल्याची भाजी. तर इकडे तेल गरम करत ठेवलेलं आहे कढईमध्ये, तर चला करून घेऊया. आधी तेजपत्ता घेते, तेजपत्ता इकडं आहे. तर आपण एक तेजपान घालूया आधी, त्याच्यानंतर थोडंसं जिरं, थोडेसे खडे मसाले, दालचीन, लवंग असं घातले. आणि आता आपण हा कांदा, अद्रक, लसूण याचं असं मिक्सरला उबडधोबड मी वाटून घेतले, ते घालते. चिमणी लावली तर काही ऐकू येत नाही, <laughs> त्यामुळे की नाही आता कांद्याची पेस्ट व्यवस्थित भाजून घ्यायची, मग टोमॅटो प्युरी घालायची त्याच्यामध्ये. घेतलेल्या वस्तू जागच्या जागी ठेवायच्या वेळच्या वेळी, त्याच्यामुळे की नाही मग अडचण कमी होते. तर मी थोडीशी कोथिंबीर टाकते फोडणीमध्ये. खूप दिवसांनी मी छोले करायला घेतले, खूप म्हणजे खूपच दिवस झाले होते माझ्याकडे छोले, पण काही बनवायचा योगच येत नव्हता. थोडंसं तूप टाकते मी फोडणीमध्ये, छान लागतात छोले तूप टाकल्यावर. कांदा चांगला भाजत आलाय. आपण याच्यामध्ये हे टोमॅटो मी मिक्सरला 2 टोमॅटो बारीक करून घेतले मोठे मोठे, ते घालते.
एक मिरची पण घालते. तर आता आपण ह्याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. थोडीशी मी काश्मीरी मिरची पावडर घालणार आहे. धने जिरे पावडर 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अशी हळद, आता एव्हरेस्टचा छोले मसाला आहे माझ्याकडं तो घालते. नंतर लाल तिखट. आता आपण हे सगळं व्यवस्थित भाजून घेऊया तेल सुटेपर्यंत. मसाला थोडा बारीक गॅस करून की नाही याच्यावर झाकण ठेवणार आहे मी. मसाला चांगला भाजला ना तरच कुठला पण पदार्थ चांगला होतो. हो, तर थोडंसं पाणी घालू शकता मसाला शिजण्यासाठी. मसाला अगदी छान तेल सुटलंय. आता आपण याच्यामध्ये छोले घालून घेऊया. थोडं तुम्हाला जास्त ग्रेव्ही हवी असेल तर थोडं गरम पाणी घालून ग्रेव्ही पातळ करू शकता, पण मी जास्त काही पातळ करणार नाही आहे. अगदी थोडं बघते आधी ह्याला, कारण की नाही थोड्या वेळानंतर की नाही ठीक होता अजून. मग थोडीशी कोथिंबीर घालूया आपण याला आणि शिजू देऊया. नंतर दाखवते तुम्हाला मी तयार झाल्यानंतर. आता याला एक 10 मिनटं की नाही एकदम बारीक गॅसवरती ठेवून द्यायचं. मंडळी छोले बघू शकताय किती टेम्पटिंग झालेले आहेत. कलर तर इतका सुरेख आलाय आणि घरभर सुगंध सुटलाय अगदी भारी. खूप दिवसांनी काहीतरी असं वेगळं आणि छान वाटायलेत बघा. टेस्ट पण जरा करून बघितली, भारी झाले. कलर तर लईच भारी आलाय. तर मंडळी संध्याकाळ झालेली आहे आणि मी देवपूजा करून घेतली आहे. हे आमचे छानसे देवबाप्पा. जय श्रीराम, जय हनुमान, जय बजरंग बली. हे आमचं छोटंसं देवघर आहे आणि इकडं पण हनुमानजी आहेत. जय श्रीराम, जय हनुमान. किती छान वाटते ना असं पूजा वगैरे झालं, किती प्रसन्न वाटतं अगदी. आता मी हनुमान चालीसा वाचून घेते. संध्याकाळ झालेली आहे.
गाडीचा मला आवाज आला खाली पार्किंगमध्ये, त्यामुळे मी इकडे की नाही दरवाजा उघडून <laughs> डॉलीची वगैरे वाट बघायला लागले. पोरं घरी यायची म्हणजे मनाला एक हुरहुर लागते आणि कधी एकदा ऐकतात आणि तिला पाठ दुखत होती तिची, त्याच्यामुळे मला जास्त टेन्शन, अरे देवा आणि कधी एकदा येते. आत्ताच तिला 2 दिवसात 4 दिवसापूर्वीच भेटून आलेलो.
माझ्या धम्म ते धम्म धम्म आलं.
तुझ्यासाठी माझी एक सरप्राईज आहे.
माझ्यासाठी सरप्राईज आहे काय? हे माझ्यासाठी केक आणलाय, anniversary चा केक असेल.
ठीक आहे.
ए थांबा, ए थांबा, बिग सरप्राईज हा. इकडे मधोमध सीन मध्ये हवाय, पुढे या.
काय काय पण काय पण हा डालून दिलंय का तुम्ही दिलाय?
सीन मध्ये हवाय. बॅक काढा. बाबा देतात, बाबा देतात.
हा काय हो?
द्या.
हा अरे वा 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 वा, पण आयडिया डालूची असेल अहो.
हॅपी anniversary.
आयडिया डालूची असेल नक्की ना डालू? हा
हो,
डॉलीची आयडिया
गुलाब घेत म्हणून बसली असेल. Thank you thank you.
घ्यायला सांगितलं.
लास्ट पीस होता.
तू आमच्या बरं वाटलं ना तुला? हा अर्ध दुखणं घरी आल्यावर कमी झालं असेल.
दुखत दुखत होतं म्हणत होते.
ट्रेन मध्ये ते गिचमिडमध्ये असं अशी अशी उभी होती मी, अशी वाकडी
केवढी गर्दी होती बापरे.
तुला लोअर बॅक दुखालय,
खालची काय म्हणतात, कंबर.
कंबर दुखालय. आलं बाई आमचं लेकरू. जर तुला एक त्याच्यासाठी तुझं स्वागत आहे डॉलू.
धन्यवाद.
माझ्याकडनं पण एक
अरे तुम्हाला हो माझ्याकडून
thank you. एक मायनस करून
Happy anniversary.
Happy anniversary.
Thank you.
एकमेकांना तेच देऊन घ्यायचं ना.
ठीक आहे, छोटा बेबी गुलाब.
तुला एक welcome back home.
लवकर हे करून रिकवर होऊन जायचं, अभ्यास पण करायचा, एक्झाम्स आहेत बाळा.
हो बाबा, एक्झाम्स आहेत डॉलू. हा लवकर लवकर.
हा,
यज्ञेश भाई आलेला फोन केला, यज्ञेश भाईच्या एक्झाम संपल्या, दुपारी फोन केलेला.
इकडं बोलव त्याला, इकडं बोलव त्याला.
इकडे कसं आत्ता कसा येईल तो? तू आज तुझं एक्झाम झाल्यावर येईल ना तो.
नाही यार, हवा येतो इकडं.
नाही का
डॉलूला उतरायला देत नव्हते.
जावा आंघोळ बिंघोळ करून या.
हां, ही ब्ल्यू जीन्स जरा मॅच झाली बघ डॉलू. डॉलूची आमच्या ब्ल्यू जीन्स मला ती काय दुसरी वाली घेतली, ती काय पसंत नाही आहे.
मी सरळ करतो.
ती चांगली दिसते.
ती फॅशन आहे हो.
That's modern fashion.
काही करते उगाच. चल ओवाळ चल.
मी बसू.
असं जरा ब्राईट स्माईल तर.
ब्राईट स्माईल द्या.
हे टाकलं बघितलं, टॅग लावला.
डॉलूचं काम असेल ते या बाजूला येतो.
कोणत्या बोटाने?
चालते कुठल्या पण बोटानं, देवाला फक्त या बोटाला लावायचं, माणसं आपल्याला अंगठ्याला लावलं तरी चालते. बाबांना पण
हे पण.
दोघांना कर असं.
जरा जवळ तरी
फोटो घेऊया की जरा असं.
मध्ये बस पाहिजे तर.
ते बघ इथंच जरा असं.
हे गुगल फोटो.
हे गुगल फोटो घे लवकर.
सोपं पाहिजे होतं ना.
पुढच्या वर्षी आमची ही नाही 24 anniversary आहे ग आत्ताची आजची.
25th anniversary. पुढच्या वर्षीची का?
हां, पुढच्या वर्षी 25, 25 वर्ष कंप्लीट होणार आहेत.
ती मोठी मोठी सेलिब्रेट करायची.
सिल्वर जुबली म्हणतात ना.
ते दादू आणि मी करणार.
बस झालं इथं.
Happy anniversary to you.
जरा जरा गुलाबाची फुलं.
Thank you
Happy anniversary.
thank you thank you.
जरा पकडा.
ते गाण
हे इकडे तरी करायचं, असं राहायचं.
ते तुमच्याकडे असलं ना,
बरोबर आहे, बरोबर आहे.
फक्त क्लॅप्स वाजवू शकतो.
Happy anniversary to you, happy anniversary to you.
To you anniversary to you. Cross काय केलं?
वाव.
पहिल्यांदा आमचं बाळ घरी आलेलं आहे.
पहिला घास हसबंड को.
नाही नाही, पहिल्यांदा बच्चाला, छोट्या बच्चाला.
Coffee flavour.
Coffee flavour
जरा खावा असं
हे देतो,
पुष्ट
हे अजून देतो
असं चालतं. तर मंडळी, अशा प्रकारे हा आमचा आजचा दिवस गेलेला आहे.
बच्चाला तरी हे कर.
आमची डॉलू आलेली आहे, त्यामुळे आमचा दिवस आनंदाचा झाला. आमची anniversary चांगली झाली.
हे घे बाजूला.
आणि चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. आता मी जेवणार आहे आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
डॉली
भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
परत भूक लागली तर आम्ही परत भाजी पोळी केली.
दुपारी मी दिलेली खाल्ली का भाजी, दालची भाजी? डालून ग्रीन व्हेजिटेबल खाल्ली, green leafy vegetable.
आवडली मला.
छान लागत होती.
हे कसे झाले छोले, कसे झाले? तर खूप दिवसांनी गेले मी ना हो, किती दिवसांनी छोले गेले माहिती डालू.
टेस्ट करून.
तू यायची होतीस म्हणून ते बहुतेक केलं नव्हते, झालं नव्हते.
हे तर
खाऊ मग डालू, कसे झालेत? जरा कॉम्प्लिमेंटरी मार इकडं, कांदा टोमॅटो लिंबू घे.
लिंबू नाही आहे.
आहे की एम्मे
छान लागतं.
मी म्हणालोय म्हणून का कसं?
तू ते बनवायला चांगलं सांग.